पुरणपोळ्यांचा सण असला की कुणी कुणी पुरणपोळीसोबत गुळवणी खाल्ली. गुळवणी हा प्रकार कुणाला कुणाला माहिती आहे? माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि क्वचित ठिकाणी ही गुळवणी बनवली जाते. सिम्पल रेसिपी, एकदम सिम्पल. पाणी उकळायचं, त्याच्यात थोडा गूळ टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी वेलची पावडर टाकायची, झाली गुळवणी तयार. पूर्वी वेलची वगैरे काही घालत नव्हते, फक्त गूळ घालून गुळवणी करायची. परंतु हा शब्द बऱ्यापैकी आता इतिहास जमा होत आहे. तर आज बनवली गुळाची गुळवणी, ती देखील पुरणपोळ्यांच्या सोबत. तर बरेच वर्षाने हा पदार्थ खाण्यात आला. बऱ्यापैकी हा आता इतिहास जमा होत असल्यामुळे अनेकांना गुळवणी हा शब्द माहीत नसेल आणि कित्येकांना माहीत असेल, परंतु खाण्यात बरेच वर्ष आला देखील नसेल. तर आज चेंज म्हणून, जुनी आठवण म्हणून बनवली गुळवणी, तीही छानपैकी खाल्ली पुरणपोळीसोबत. चला या तर मग गुळवणी आणि पुरणपोळी खाण्यासाठी. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.